नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तरी हे ना मुगाचं रान होतं आणि इथं आहे ना ह्या मुगाच्या शेंगा सगळ्या तोडलेल्या आहेत आणि सुकवल्या, 2 दिवस झाले चांगल्या सुकवलेल्या आहेत शेंगा आणि आता त्यांना कुटायचं काम चालू आहे.
वारं सुटलंय पडल्या बाजऱ्या. मळ्यात नाही गेलं का?
खालती नाही गेलं काय आता, काही कामच नाही तिकडे. टिकोरं जरा मोठे घ्यायचं जरा.
नाही, हे बरोबर आहे. दुसरं आहे ना एक मोठं, त्याने लय उडत आहे.
सध्या व्हिडिओवर.
मुग केला का पण?
हा?
मुग केला तेवढी?
हा, हे राहिले नाही त्यात, अजून बरंच निघत आहे याच्यामध्ये.
ती गोण केली काय तेवढी?
ते हा, आणि याच्यात ओतलंय थोडं. आता परत ते पावसाला म्हणून बंद केलं होतं.
होय.
तिकडे बसलो होतो झाडाखाली.
झाडाखाली बसणे बी कागदच घ्यायचा ना.
नाही होतं ना, छत्री आहे ना, छत्री आहे, कागद आहे अंगावर घ्यायला.
कागद आणल्या
पण आता इथं म्हणलं इथं काय वाल्यात काय करायचं मग?
बाजरी भारी बसली पण आहे ना.
बघा पडली बाजरी, बघा ना, पडली पूर्ण आतमध्ये. हवा लय सुटलं होता काल.
आमच्यावाले काय झालं काय नाही गेलो
पण मिसन थोडी आली असती इकडं.
मी येलं तुमच्या शेंगा इकडे आहे ना, मी नाही तर मग येणार होतो सांगा.
नेले असे 10 ते ट्रॅक्टर आणून गोण्या भरून मग.
ट्रॅक्टर कुठून?
हे काय कुणाचं खाली
तिथं उभा केला होता.
ते तर लय हे झालं असं ना.
चिखल लागला असता लय.
हा.
तू आली नाही असे डायरेक्ट ते फणावर टाकून नेले असते ना.
काय वाटत काय
आणायचे करून.
आज खाला नाही काय ना इकडं वरती.
नाही कला तिकडे शेंगा थोडी तीन
पटिका तोडी त्याच्या.
आमच्या शेंगा का बरं चांगल्या नव्हत्या यंदा?
रोगाट पडलं.
आहे ना.
हो. रोगाट म्हणजे ज्यावेळेस फुलं लागली ना त्यावेळेस फवारायला पाहिजे होता. याला पण फवारायला पाहिजे होता ज्यावेळेस फुलं निघाली त्यावेळेस.
होय. फवारला होता ना पण.
आधी फुलं पडायच्या आधी निघायच्या आधी फवारला होता ते. तेव्हा फुल नव्हतं, काय नव्हतं.
हां हां हां.
तुमच्यावाल्या मागे शेंगा आहे बऱ्याच.
हा, हे काय या इथून खालती शेंगा आहे. ते पहिले तोडले त्याच्यात शेंगा आहे बरे.
घ्या एवढं गाबाळ येचून आपण काय आज.
परत आधारी खाल्ले पण ते परत वाल्यामध्ये छापून गेले.
पाऊस झाला लगेच.
ऊन ऊन
तरी त्या इंदाबाईच्या शेळ्यांनी खाल्लंय बरंच गबाळ.
कधी आल्या त्याच्या?
2 दिवस येत होते
2 दिवस येत होते पावसाच्या आधी. आता नाही, पावसाच्या आधी येत.
रक्षाबंधनच्या नंतर आलीच नाही.
रक्षाबंधनच्या नंतर नाही आली, त्याच्या आधी आली होती एक दिवस.
त्याच्या अगोदर येत 2 दिवस.
त्याच्यानंतर पाऊसच चालू झाला, पावसाला आलीच नाही ती.
तरी त्या कलाने आले एक दोन दोन वेळेस आणि गटुडी बांधून गवताची.
होय.
ते आपला कुंजरता फुंजरता सगळं असं लय मारण्याचं होतं गव्हा, ते कमी झाले तरी पण.
मला वाटतं औषध मारावं काय नाही. मेरा एका थर मारावा जाईन
अहो घ्यायचं मोठाला मोठाला येचून आणि का आला.
आता हे एवढं यायचं होईल ना पण त्याला पाचच धरायला लागेल आहे का?
मग पाहताना धरायचं आणि त्याला काय लागत आहे? पुढं लगेच वावरात ट्रॅक्टर येणार आहे ना, आपण नीट करणार आहे लगेच.
गेलं नाही खालचं. काय करायचे आता इथं?
आता काय करतात काय माहिती.
याच्यात कांदे लावायचे म्हणते.
कांदे.
तुम्ही काय करणार आहे?
आम्हाला कांदेच लावायचे.
जमन म्हणलं.
आता मात्र शेतकरी झाले दोघं बी.
नाही, कांदा बिंदा नाही, ज्वारी पेरणार आहे मी.
मग ज्वारी पाखरू नाही ठेवणार.
ज्वारी मग ते कडबा होईल ना, कडब्याचेच पैसे करायचे.
कडबा होईन.
कोण मरतो तिकडे ते कांदा आणि फिरत
एवढं कांदे करायचे.
गाड्या लोक आपली माणसं नाही भेटत भेटत काय बरोबर ते कडब्याचे तरी पैसे होते ना आपले, बरोबर.
गुरवली घेते आणि कडब.
कडब्याला ते कडबाच करून टाकाय.
कांद्याला लय अहो, लय कुठं नाही.
हा
लागवडीला बायांचे लय कुठं नाही. बाया म्हणलं मिळते नाही. आता बघू आता कसं.
बाय मिळतात हो, काय सावडी करावं लागतात.
सावडीला आहे का आपल्याला टाइम?
मग सावडी नाही तर यांचं पण.
गुरांना हे गवत पण नसतं ना, मग आपल्याला कळालं मका किती टाकावा आणि कडवळ किती करावा. इथं लावलं होतं मी मध्ये फटी, पण उगलं का नाही काय. गिन्नी गवत का काय म्हणतात काय नाही या गवताचं नाव. आणि ही मका एक वज त्याच्यात टाकलं का त्या गवतात लय कुठे भारी खात्या जनावर. आता कणसं यायला लागली, आता ही भराभरा संपवाय पाहिजे. त्या मकाला कणसं यायला लागल्यात.
हे अशी कणसी यायला लागल्यात आता. आणि मका असली ना तरच जनावर खात्यात, नाही तर हे गवत लय भारी आहे खायला. मका चांगली वाढलेली इथं, मोकर उच उच झाली. आणि हे गवत झालं वाय हो. मका बाद झाली म्हणलं, गावात बाद झालं. कोयता चालवला काय? मकाला मोकर कणस यायला लागल्यात आता. कणस आलेली मका लई जनावर खात्यात, टेस्ट लागत त्यांना त्या मकाने. दूध पण चांगलं निघतं मका खाल्ल्यावर. मकाची एक पेंडी, गवताची बी दोन मुळ्या गवताच्या असल्या का भरपूर कोटी होती त्याची. म्हैस बांधली तिकडं. पाऊस सारखा येतोय, येरी झाल्यात गच.